Hello everyone, नमस्कार. मी Kalpana Muranjan आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे खास अशी हेल्दी राजमाची भाजी. याला किडनी बीन्स असेही म्हणतात. खूप सुंदर लागते. तुम्ही राजमा चावल म्हणून खाल्लीत तरी तुम्हाला आवडेल, भाकरीसोबत आवडेल, चपातीसोबत आवडेल किंवा कुलचा पराठा जे काही तुम्हाला आवडेल त्याच्यासोबत तुम्ही हिला ॲज अ कॉम्बिनेशन म्हणून खाऊ शकता. खूप सुंदर लागते आणि प्रचंड हेल्दी अशी ही भाजी आहे. लोहयुक्त, खूप सारे गुणधर्मांनी संपन्न असलेली ही राजमाची भाजी आपण करायला घेऊया. तर चला जाऊया आपल्या किचनमध्ये आणि सुरुवात करूया या रेसिपीला. तर सगळ्यात आधी इथे मी 1 कप राजमा घेणार आहे. तर हे कडधान्यमधले राजमा आहेत. ह्यांना आपल्याला स्वच्छ धुवून रात्रभर भिजत टाकायचं आहे. भिजत घालताना तुम्ही याच्यामध्ये अख्खे मसाले ॲड करू शकता, जसं की तमालपत्र, लवंग, दालचिनी. पण मी नुसत्या पाण्यामध्ये हे भिजवलेले आहेत. पाणी भरपूर घाला कारण हे छान असे फुगतात. आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. राजमा जरा शिजायला वेळ लागतो, तर तुम्ही 5 ते 6 शिट्ट्या मीडियम फ्लेमवरती करून घ्या. आता एकीकडे शिट्ट्या होत असताना मी काय करणार आहे, काजू आणि मगजबी हे एका भांड्यामध्ये पाणी घेऊन ते भिजत घालणार आहे. कारण ह्याची ना छान त्याची पेस्ट केली ना का टेक्स्चर खूप सुंदर येतं भाजीला. तर एक 10-15 काजू घेऊन आणि थोडीशी मगजबी ह्याच्यात मी घातले आहेत आणि हे भिजत घातलेले आहेत. आता इकडे आपल्याला 2 ते 3 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. तेलामध्ये मी जिरे घातलं आहे. जिरे तडतडले का तमालपत्र घातलं आहे आणि त्यानंतर मी 2 अशा मोठ्या कांद्यांची इथे प्युरी करून घातलेली आहे. आता मी तेलामध्ये अख्खे मसाले वापरले असल्यामुळे मी त्याच्यात राजमा शिजवताना घातले नव्हते. तुम्हाला जसं आवडेल तुम्ही त्याप्रमाणे करा, काय फार असा फरक पडत नाही. आता इकडे मी मोठा एक टोमॅटो घेतलेला आहे आणि काजू मगजबी दोन्ही हे याच्यामध्ये ॲड केले आहेत आणि ह्याची एक फाईन पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. खूप सुंदर अशी फाईन पेस्ट झालेली आहे. कांदा पण गुलाबी झाला आहे. आता आपण ह्यामध्ये ही पेस्ट ॲड करायची आहे आणि छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. झाकण ठेवायचं आहे आणि 3 ते 4 मिनिटं आपल्याला ह्याला शिजू द्यायचं आहे. हळूहळू तेल सेपरेट व्हायला सुरुवात व्हायला लागते. आता यामध्ये मी किचन किंग मसाला ॲड करणार आहे. तर साधारणपणे 1 टेबलस्पून इतका मी किचन किंग मसाला इथे ॲड करत आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा गरम मसाला घालणार आहे.
अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड घालायची आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे लाल तिखट, 1 चमचाभर घालायचं आहे. छान असे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे ॲडजस्ट करा. माझ्याकडे मीडियम जेवण असतं, फार तिखट खात नाही, त्यामुळे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की तुम्ही लाल तिखट तुमच्या चवीप्रमाणे ॲडजस्ट करून घाला. आता मी इथे थोडीशी हळद घालणार आहे, हिंग घालणार आहे, पाव चमचाभर हिंग घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. राजम्याच्या ना अशा ओल्या शेंगासुद्धा बाजारामध्ये विकत मिळतात, तर त्या अशा सोलायच्या आणि त्यासुद्धा तुम्ही करू शकता सेम पद्धतीने, फक्त त्या भिजत घालायची गरज नसते. ओल्या शेंगा असल्यामुळे त्या छान लगेच शिजतात. आता इथे मी कसुरी मेथी घेतली आहे 1 चमचाभर, ती अशी हातावरती चुरायची आहे आणि भाजीमध्ये ॲड म्हणजे त्या ग्रेव्हीमध्ये ॲड करायची आहे. त्याचा आरोमा खूप सुंदर ॲडजस्ट त्याच्यामध्ये होतो. आणि पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे आणि हा मसाला छान असा शिजून द्यायचा आहे. 5 मिनिट झाले आहेत आणि छान असं तेलसुद्धा सेपरेट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये राजमा ॲड करूया. तर जे पाणी आहे ते खूप हेल्दी असतं, पाणी फेकायचं नाही आहे आपल्याला. त्या पाण्यासकट राजमा आपल्याला त्या ग्रेव्हीमध्ये ॲड करायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. राजमा खूप सुंदर शिजवून घ्या, असा कडक राहता कामा नये, छान असा पिठूळ झाला पाहिजे, त्यामुळे खाताना खूप छान असं लागतं ते. थोडंसं मी पाणी ॲड करते आहे, ग्रेव्ही व्यवस्थित आपली व्हायला हवी आहे म्हणून.
खूप छान असं टेक्स्चर आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी आधी मीठ घातलं होतं राजमा शिजवताना, म्हणून आता थोडंसंच मीठ घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. या प्रमाणात जी भाजी केलेली आहे यामध्ये ही 4 ते 5 लोकांना आरामात पुरते. थोडं झाकण ठेवूया आणि एक उकळी काढून घेऊया की जेणेकरून त्या राजमात सगळा छान असा मसाला ऑब्झर्व होईल. वाव, खूप सुंदर बघा त्याला तर छान वरती तेल आणि असं सुटत चाललंय, मसाला छान सुटत चाललेला आहे. भाजी शिजलेलीच आहे ऑलरेडी. आता आपण याच्यामध्ये घालायचं आहे फ्रेश क्रीम. जर फ्रेश क्रीम अवेलेबल नसेल तर तुम्ही जर साय काढत असाल दुधावरची तर ती पण तुम्ही थोडी 1-2 चमचे साय वाटीत घ्यायची, फेटायची आणि ती तुम्ही वापरू शकता. गॅस बंद करून द्यायचा आहे, अदरवाईज आपली क्रीम फुटू शकते. म्हणून क्रीम घालायची, गॅस बंद करायचा, कोथिंबीर घालायची आणि छान अशी मिक्स करून घ्यायची. भाजी रेडी आहे. कशी वाटली आहे ही रेसिपी हे मला नक्की सांगा. आणि जरी हे आता तुम्हाला वाटतं की थोडंसं असं पातळ, पण जेव्हा ती थोडी सेट होते भाजी त्यानंतर ती छान अशी मस्त तिचं एक म्हणजे छान अशी ग्रेव्ही तिची तयार होते. वाव, खूपच सुंदर. तर तुम्ही पण या टाईपने ही भाजी करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली हे मला आवर्जून कळवा. रेसिपी आवडली असेल तर तिला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनला पण क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील काही रेसिपींसह किंवा व्हिडिओसह. तोपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद.